जोया, इधर आ.
प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर अथर्व सुदामेनं गणेशोत्सवानिमित्त शेअर केलेल्या एका व्हिडिओनंतर बराच गदारोळ झाला. अथर्ववर टीका करण्यात आली आहे. त्यानंतर तो व्हिडिओ डिलीट करण्यात आला. हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देणारा अथर्वचा व्हिडिओ जरी डिलीट झाला असला तरी आता अथर्वचाच मित्र आणि प्रसिद्ध social media influencer Danny Pandit यानं एक व्हिडिओ शेअर केलाय, जो तुफान व्हायरल झालाय. या व्हिडिओला मिलियन्समध्ये व्ह्यूज मिळालेत. अनेक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि कंटेंट क्रिएटर्सनी या व्हिडिओ आणि डॅनीला सपोर्ट केलाय. तर पाहुयात डॅनी पंडितचा व्हिडिओ नेमका आहे तरी काय. अथर्व सुदामेनंतर डॅनी पंडितनं देखील हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देणारा व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये डॅनी आणि त्याचे मित्रमैत्रिणी गणपती बाप्पाची आरती करतात. आरती केल्यानंतर त्यांच्यामध्ये असलेल्या झोया नावाच्या मुलीला तिची आई हाक मारते. मुलगी पळत जाते. थोड्या वेळात हातात डिश घेऊन परत येते. डॅनी तिच्या हातातली डिश उघडतो. त्यात बाप्पाच्या प्रसादासाठी बनवलेले उकडीचे मोदक असतात. डॅनी मुलीला विचारतो, आपने बनाया? मुलगी म्हणते नाही. डॅनी विचारतो, फिर किसने? मुलगी म्हणते अम्मीने. यानंतर मुलीची अम्मी मागून येते. जोयाच्या अम्मीने बनवलेले मोदक सगळे मिळून खातात. कोणतेही डायलॉग न वापरता फक्त बोलक्या फ्रेम्स आणि एक्सप्रेशनमधून खूप काही सांगून जाणारा हा व्हिडिओ आहे. बेस्ड ऑन ट्रू इव्हेंट्स असं म्हणत डॅनी पंडितनं हा व्हिडिओ शेअर केलाय. अब्बू नंतर आता या व्हिडिओत अम्मी असली तरी संदेश मात्र एकच आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.
जोया, इधर आ.
आपने बनाया?
नहीं.
फिर किसने?
अम्मी ने.